नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 16 मार्च 2024 रोजीचे पाहूया अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव व आवकीची परिस्थिती जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा व चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारभाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
500, 550, 600, 650, 700, 700, हा 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये करू. 1000, 11, 12, 12.5, 13, 1300, 1300, 500, 600, 600, 6.25, 6.5, 650, 650, 9.25, 9.5, 75, 11, 25, 50, 75, 1100, 1100, 11.25, 11.5, 1200, 1200, 1225, 1225, येशे रे, 1225, 12.25, 1250, 1250, 55, 1255, 1255, 1255, 1255, परत का 1255, 1255 रुपये, 1255, 1100, 11.25, 11.5, 12, 12.25, 12.25, 1250, 1250, 1250, 1250, 35, 1235, 1235, 1235, 50, 1250, 1250, 1200, 1200, 1250, 1250, 1300 रुपये, किती रे? रुपये, 725, 750, 800, 825, 8.5, 900, 900 रुपये, 9.25, 950, 950, 75, 1000, 1000, 1000, 1000 रुपये, 1000, 25, 50, 75, 11, 11.25, 11.5, 75, 1200, 1225, 1225, 1250, 1250, हटके तोडायची कोणती तोडायची? 1250, 1250, 75, 1300 रुपये, 1300, 1300, 1300, 1300 रुपये, बोलायचे का? 1300, 1300 रुपये, 1200, 11.25, 11.30, 1200, 1300, 13.25, 1350, 1400, 1400, 1400 रुपये. हा, 1400, 1400, 1400, 1400, 800, 800, 8.25, 900, 1000, 1000, 1000, 1000, 1000. 11.15, 11.30, 1200, 1200, 1200, 12.15, 1250, 1300, 1300, 1300 रुपये.
माल भारी आहे, माल भारी आहे.
1300, 13.25, 13.25, 13.25. ए संजू, पुढे ये तू.
कोणी सोड, कोणी सोड, संजू कोण?
1250, 13, 13.25, 13.25, 13.5, 13.5, 1350.
धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. व तसेच आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करायला विसरू नका.